नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पंढरपूरकडे निघालेल्या वारकरी भक्तांचे मूर्तिजापूरमध्ये जोरदार स्वागत. आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार. अकोला मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. आषाढी एकादशीच्या पवित्र पर्वावर पंढरपूरकडे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी निघालेल्या वारकरी भक्तांचे मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर आज मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने या वारकरी बांधवांचा आणि रेल्वेतील प्रवाशांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरकडे जाणाऱ्या विशेष ट्रेनचे स्वागत करण्यासाठी आमदार हरीश पिंपळे स्वतः उपस्थित होते. आषाढी स्पेशल नागपूर मिराज ट्रेन आणि अमरावती पंढरपूर ट्रेन मूर्तिजापूर स्थानकावर थांबताच आमदार पिंपळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी रेल्वेतील वारकरी भाविकांना पाणी बॉटल, बिस्किटे आणि फळांचे वाटप केले. हा उपक्रम वारकऱ्यांसाठी दिलासादायक ठरला, कारण या विशेष ट्रेन्समुळे त्यांना पंढरपूरला जाणे अधिक सोपे झाले आहे. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावरील कर्मचाऱ्यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. Station master Naresh Wankhede, booking officer P P Kulkarni, T C Akshay Raut, R P F staff Ashish Mahalle, constable Sandeep Tayde आणि सचिन गुप्ता यांना शाल व श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
यामध्ये जे वारकरी भाविक भक्त होते त्यांचं मोठ्या उत्साहानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, मूर्तिजापूर शहर ग्रामीणच्या वतीनं त्यांचा दुपट्टा, टोपी, बुक्का, हार देऊन स्वागत करण्यात आलं. त्यांना फराळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच या रथाचे चालक आणि त्यांचे सहचालक त्यांचाही आदर सत्कार करण्यात आला, गार्डचाही आदर सत्कार करण्यात आला. आणि हमेशा इथं सेवा देणारे पोलीस कर्मचारी आणि इथच्या कर्मचाऱ्यांचं आणि खास करून इथं रेल्वे स्टेशन मास्तर साहेबांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. आज परमपिता पांडुरंग उद्या आषाढी निमित्त लाखो करोडो भाविक हे पंढरपुरात दाखल होत असतात आणि आज या भाविकांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. पंढरपुराला तर आज जाणं झालं नाही, पण या भाविकांचं दर्शन घेऊन आम्ही पंढरपुरात दर्शन घेतलं असं आम्हाला सगळ्याला वाटत आहे. पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिका विठ्ठल हरी नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. परमपिता पांडुरंग गोरगरीब शेतकऱ्यांचा, मोलमजुरी करणाऱ्यांचा, सर्वसामान्यांचा देव. आज आषाढी एकादशी निमित्त सरे वारकरी कोणी पालखीने पंढरपूरला गेले, कोणी गाड्याने गेले. अनेकांच्या भावना आहे की पंढरीनाथाच्या पायाला हात लावून दर्शन घ्यायचं आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी साकडं घालायचं. म्हणून आज केंद्र शासनाच्या वतीनं
आषाढीएकादशी हा महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी एक महत्त्वाचा धार्मिक सण असून या दिवशी लाखो वारकरी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पायी दिंडी काढून किंवा इतर साधनांनी प्रवास करतात. अशावेळी आमदारांनी केलेल्या या सत्काराबद्दल वारकरी बांधवांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर शहर व तालुक्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये कमलाकर गावंडे, हर्षल साबळे, राम जोशी, अविनाश यावले, रितेश सबजकार, नंदू राऊत, प्रशांत ठाकरे, श्याम हेगार, राहुल तिडके, सुधीर दुबे, गजानन नाकट, दिगांबर सरदार, रोहित अवलवार, निलेश वानखडे, नितीन ठाकरे, सचिन देशमुख, राजू हांडे, अरिफ भाई, राहुल अग्रवाल, सतीश शर्मा, अमोल प्रजापती, जितेश चौधरी, राहुल पाटील, प्रवीण लोकरे, पप्पू मुळे, निखिल ठाकरे, मोनालीताई गावंडे, राधाताई तिवारी, राहुल गुल्हाने, गोपाल शर्मा या प्रमुख कार्यकर्त्यांचा समावेश होता. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला आणखी बळकटी मिळाली. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
पुंडलिका विठ्ठल हरी नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.